जिल्ह्यात तीन पालिकेत स्वतंत्र पॅनल उभे करणार. भाजपानंतर राष्ट्रवादी दोन नंबरचा पक्ष. भाजपच्या अंतर्गत कलहामुळे त्यांच्याशी युती शक्य नाही, डॉक्टर अभिजीत मोरे. आगामी नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची रणनीती जिल्ह्यात ठळकपणे दिसून येत आहे. भाजपनंतर जिल्ह्यात स्वतंत्रपणे सर्वाधिक ठिकाणी पॅनल उभे करणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पुढे आल्याचे स्पष्ट झाले आहे. जिल्हाभरात तीन ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसने स्वतंत्र पॅनल उभे केले असून काही ठिकाणी स्थानिक परिस्थितीनुसार शिवसेनेशी युती देखील केली आहे. नंदुरबार आणि नवापूर येथे राष्ट्रवादी व शिवसेना यांनी एकत्र येत भाजपाविरुद्ध संयुक्त आघाडी उभी केली आहे, तर शहादा व तळोदामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने स्वतंत्र पॅनल उभे करत आपली ताकद दाखवली आहे. दरम्यान भाजपसोबत युती करण्याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसकडून प्रारंभी सकारात्मक विचार होता, मात्र चर्चा पुढे सरकू शकली नाही. या संदर्भात बोलताना राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजीत मोरे म्हणाले की, भाजपशी बोलणी करण्याचा विचार होता, पण भाजपमध्येच मोठ्या प्रमाणात अंतर्गत गटबाजी असल्याने आम्ही कोणाशी बोलायचे हे स्पष्ट नव्हते. त्यामुळे चर्चा होण्याअगोदरच विषय थांबला. भाजपमधील अंतर्गत वाद आजही स्पष्टपणे दिसून येत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाढत्या संपर्क मोहिमा, स्वतंत्रपणे उभे केलेले पॅनल आणि काही ठिकाणी केलेल्या युतीमुळे जिल्ह्यात हा पक्ष भाजपानंतर दुसऱ्या क्रमांकाची मजबूत ताकद म्हणून समोर येत असल्याचे राजकीय चित्र तयार झाले आहे.
नगर नंदुरबार जिल्ह्यातील चारही नगरपालिकांची काल छाननी प्रक्रिया पूर्ण पार पडली. या छाननी छाननीच्या प्रक्रियेअंती नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर या नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जयवंत जाधव यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिलेली आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी नवापूरमध्ये संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवकांचं पॅनल त्या ठिकाणी उभे आहे. तळोद्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी भाग्यश्रीताई योगेश चौधरी यांना नगराध्यक्षाची उमेदवारी दिलेली आहे. तळोद्यामध्ये देखील आम्ही दोन तीन ठिकाणी अपवाद वगळता सर्वच ठिकाणी नगराध्यक्ष नगरसेवकांचं पॅनल त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि शहाद्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी हाजी मकसूद खाटीक या तरुण मुस्लिम सुशिक्षित तरुणाला तळागाळातल्या एका कार्यकर्त्याला नगराध्यक्षपदाची आम्ही उमेदवारी दिलेली आहे. त्या ठिकाणी देखील जवळपास तेवीस जागांवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा न शहादा नगरपालिकेत लढत आहे. नंदुरबारमध्ये मात्र आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं शिंदे गटाला संपूर्ण पाठिंबा जाहीर केलेला आहे. तिथे नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवकांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं पाठिंबा जाहीर केलेला आहे.
तथा.
हे बघा की आज आपण बघायला गेलं तर चारपैकी तीन ठिकाणी नगराध्यक्ष आणि पूर्ण पॅनल स्वबळावर देणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा भाजपनंतरचा दुसरा मोठा पक्ष या जिल्ह्यात झालेला आहे.
त्याच्यामुळं निश्चित त्या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत जिल्हाभरामध्ये. सर्वच कार्यकर्त्यांना न्याय देता येत नाही, काही राजकीय परिस्थिती अपरिहार्यता असतात, त्यामुळं काही निर्णय घ्यावे लागतात. निश्चित येणाऱ्या काळामध्ये जे काही नाराज असतील पक्षामध्ये, ज्यांना उमेदवारी मिळालेली नसेल, त्या सर्वांची नाराजगी दूर करून त्या ठिकाणी त्यांना पक्षामध्ये पुन्हा सक्रिय करून घेऊन आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रचार ह्या जिल्ह्याभरात करणार आहोत. त्यामुळं नाराजी निश्चित असते कार्यकर्त्यांमध्ये, ती दूर करण्याचं काम आमच्यासारख्या कार्यकर्त्याचं राहणार आहे. येणाऱ्या काळामध्ये या सर्व नाराजी दूर करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्वाधिक जागांवर कसा विजय होईल याकडे आम्ही आमचं लक्ष वेधणार आहोत. एक लक्षात घ्या की भाजपामध्ये आम्ही कोणाशी संवाद साधावा हा एक फार मोठा प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पडतो, नेहमी पडतो. राष्ट्र तिथं भाजपसोबत त्या ठिकाणी जर आपण बघितलं तर जिल्हाभरामध्ये अनेक प्रकारच्या गटबाजी भाजपामध्ये आम्हाला दिसून येते. त्या ठिकाणी कुठल्या तालुक्यात नेमकं कोणाशी बोलावं हा देखील प्रश्न आम्हाला पडत असतो. विशेष करून अक्कलकुवा धडगावमध्ये कोणाशी चर्चा करावी, नवापूरमध्ये कोणाशी चर्चा करावी, या हे हे प्रश्नचिन्ह असलेले आमच्या आज आज देखील प्रश्नचिन्ह आहे, मी तुम्हाला सांगतो. तर त्या ठिकाणी आणि हा प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी बऱ्यापैकी ती भाजपच्या कार्यकर्त्यांच्या मनात देखील आहे किंवा नेमकं कोणाशी बोलावं. तर त्याच्यामुळं भाजपसोबत सुसंवाद साधण्याचा कोण प्रयत्न जरी आम्ही केला तरी कोणाशी तो संवाद साधायचा, कोणाशी बोलायचं, हा एक मोठा प्रश्न कायम आमच्या डोक्यात राहिलेला आहे. त्याच्यामुळं अशा प्रकारची युती भाजपसोबत होऊ शकलेली नाही. शेवटी युती आघाडीकरता चर्चा होणं आवश्यक असतं, सुसंवाद होणं आवश्यक असतं. त्याचा अभावामुळे त्या ठिकाणी भाजपसोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गेलेला नाही. नाही, आपण बघितलं ना की राष्ट्र संभ्रमाचं वातावरण नाही. ही मी तुम्हाला वारंवार सांगितलं की नगरपालिकेची निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते. कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार त्या ठिकाणी त्यांच्या इच्छेनुसार त्या ठिकाणी पक्ष निर्णय घेत असतो. आम्ही निर्णय घेताना समजा शहादामध्ये, तळोद्यामध्ये आणि नवापूरमध्ये आम्ही एकला चालोरेची भूमिका घेतलेली आहे. तर त्या आणि त्या ठिकाणी शिंदे गटाने फक्त नवापूरमध्ये आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. तर मात्र सर्व घड्या ह्या तिन्ही नगरपालिकांमध्ये सर्व उमेदवार हे घड्याळाच्या चिन्हावर उभे आहेत. त्या पॅनल हे पूर्णपणे घड्याळाचं पॅनल आहे. तर त्या ठिकाणी ही जी काही मागणी असते ही स्थानिक लेवलवरनं त्या मागण्या केल्या जातात, म्हणून त्या ठिकाणी तसे निर्णय होतात. नंदुरबारमध्ये जे काही आम्ही निर्णय घेतले ते तिथल्या स्थानिक आमचे सर्व कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार निर्णय झालेला आहे.
त्याच्यामुळं त्याला काही अडचण नाही. तालुका तालुक्याप्रमाणे हे निर्णय बदलत जातील त्या त्या आणि त्याप्रमाणे सर्वच पक्षाच्या प्रमुखांना त्यांच्या तसे निर्णय घ्यावे लागतील.